नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्व पालकांना RTE 25% प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. पाहू शकता की 26-27चं पोर्टल यापूर्वी सुरू झालेलं आहे आणि अजून ऑनलाईन फॉर्म सुरू झाले नाही आहेत. येथे शेड्यूलमध्ये देखील तुम्ही चेक करू शकता. 27 तारखेपर्यंत शाळांना मुदत आहे. कदाचित लगेचच दुसऱ्या दिवसापासून ऑनलाईन फॉर्म आहे ते सुरू होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या की पोर्टलवरती प्रत्येक जिल्ह्यानुसार शाळा आहेत, तुमच्या परिसरामध्ये कोणकोणत्या RTE अंतर्गत शाळा आहेत आणि प्रत्येक शाळांमध्ये जागा किती रिक्त आहेत याची माहिती उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ही माहिती पाहण्यासाठी पाहू शकता की येथे वेकेन्सी 0 झालेली आहेत, म्हणजे साईट प्रॉपर अपडेट आहे. तर माहिती पाहण्यासाठी सर्वप्रथम RTEच्या पोर्टलवरती यायचं, लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि याच्या ठिकाणी आल्यानंतर लिस्ट ऑफ स्कूल हा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला सर्च स्कूल अशा प्रकारची माहिती पाहायला मिळेल. स्टेट या ठिकाणी महाराष्ट्र राज्य जसं आहे तसं ठेवायचं आहे, याच्यामध्ये बदल करायचा नाही आहे. डिस्ट्रिक्ट या टॅबवरती क्लिक करून येणाऱ्या यादीमधून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून सर्च या बॉक्सवरती बाय ब्लॉक, बाय ब्लॉकचा अर्थ होतो तालुके, बाय नेम म्हणजे प्रत्येक शाळेच्या नावानुसार. तर लक्षात घ्या, सर्वच याद्या पाहण्यासाठी बाय ब्लॉक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला बाय ब्लॉक म्हणजेच आपण सांगितलं होतं की तालुका तुम्हाला पाहायला मिळेल. तालुक्यामध्ये तालुक्यांची यादी तुमच्या जिल्ह्यानुसार जी जेवढे तालुके आहेत सगळे तुम्हाला पाहायला मिळतील आणि खाली नवीन ऑप्शन तुम्हाला आलेला पाहायला मिळेल. याच्यामध्ये RTE Kota येथे ऑल ऑप्शन आहे आणि त्याच्या बाजूला RTE असा ऑप्शन आहे. तर याच्यामध्ये RTE अशा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अकॅडमिक इयर आहेत, सगळेच इयर पाहायला मिळतील. याच्यामध्ये 26-27 चालू जे वर्ष आहे ते आल्याचं पाहायला मिळेल आणि खाली जो सर्च हा टॅब आहे तो तुम्हाला पाहायचा आहे आणि या सर्च या टॅबवरती क्लिक करायचा आहे. तर सर्च या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या तालुक्यानुसार तुमच्या जवळपास किती शाळा आहेत ती सर्व यादी पाहायला मिळेल. प्रत्येक शाळानुसार किती RTE अंतर्गत जागा रिक्त आहेत यासाठी शाळेच्या नावावरती क्लिक करायचं आहे. शाळेच्या नावावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्कूल डिटेल पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये शाळेचा कोड असेल, त्यानंतर शाळांची नावं असतील, त्यानंतर लक्षात घ्या संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शाळेचा ॲड्रेस, नंबर, कॉन्टॅक्ट डिटेल तुम्हाला पाहायला मिळतील आणि खाली वेकेन्सी डिटेल हा सगळ्यात महत्त्वाचा चार्ट आहे. वेकेन्सी डिटेल या टॅबवरती क्लिक केला तर पाहू शकता की school selection and admission status याच्यामध्ये पाहू शकता की स्टँडर्ड कोणकोणते आहे, पहिली आहे का, त्यानंतर लक्षात घ्या RTE intake म्हणजेच किती वेकेन्सी आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर येथे पाहू शकता की एकूण टोटल स्ट्रेंथ पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये RTE 25% seat या जागांवरती विद्यार्थ्यांना RTE अंतर्गत मोफत प्रवेश दिले जातात, हे तुम्हाला पाहायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या जवळपासच्या शाळा आहेत उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. पोर्टलवरती जाऊन तुमच्या मोबाईलमध्ये, PCवरती, लॅपटॉपवरती लगेचच तुम्हाला चेक करायचं आहे.
जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी ही माहिती तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील इच्छुक व पात्र पाल्यांच्या पालकांपर्यंत नक्की शेअर करा. RTE प्रवेश प्रक्रियेचे ग्रुप आपल्या चॅनल RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात ग्रुप आपल्या अगोदरच तयार करण्यात आलेले आहेत, आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पुढे काहीही प्रॉब्लेम होणार नाहीये. तर अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.